हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या जर यूट्यूब चॅनेलवरती नवीन कोणी जर असेल तर त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आज आपण बनवणार आहोत खमण ढोकळा. तर ते कसं बनवायचं मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मार्टमधून बघा आता मी खमंग ढोकळ्याचं जे पीठ आहे तर ते घेऊन आली होती. ते घेऊन आल्यानंतर ना एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तीन चमचे तेलाचे टाकायचे आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर जे आपण खमण ढोकळ्याचं जे पीठ आणलं होतं तर ते पीठ हे त्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून पूर्ण घेत असताना त्याचे गोळे अजिबात आले नाही पाहिजेत, पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. तर मिक्स बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. फास्टमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर न गोळे राहत नाही, गुठळी राहत नाही आणि खूप छान असं ते मिक्स होऊन जातं. हे बघा पूर्ण असं मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून म्हणजे पूर्ण त्याला गोळे अजिबात राहिले नाहीत पाहिजे, पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना ज्या बॅटरमध्ये जे आता हे बॅटर जे आपण ज्याच्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे, आता हे जे आहे केकचं भांडं आहे ह्याच्यामध्ये मी आता त्याला शिजायला ठेवणार आहे. पण त्याच्या अगोदर बघा मी एक पळी छोटेसे तेल टाकून त्याला पूर्ण मिक्स करून पूर्ण लावून घेतलेलं आहे, का तर ते खाली चिकटू नये म्हणून. त्याच्यानंतर जे आपण बॅटर आता मिक्स केलं होतं ते पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि पूर्ण एक लेवल करून घ्यायची त्याची. आणि एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यावरती आपली जी चाळण असते वड्या उकडायची वगैरे तर ती चाळण ठेवून द्यायची आणि त्याच्यावरती हे जे भांडं आपण आता ह्याच्यामध्ये हे मिक्स करून ठेवलेलं आहे हे ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून हे उकडायला ठेवून द्यायचं. चांगलं उकडून द्यायचं, 15-20 मिनटं तरी लागतील उकडायला. त्याच्यानंतर ना बघा हे झाल्यानंतर ना आपण चेक करून बघायचं की हे खूप छान असं शिजलंय का, खूप छान असं उकडून झालंय का. त्याच्यानंतर ना बघा साईडला काढून घ्यायचं आणि जे आपण चाकू आहे किंवा चमचा तुमच्याकडं जे असेल त्याने पूर्ण हे साईडचं काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एका प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये त्याला पलटी करून अशा प्रकारे काढून घ्यायचं. जसं आपण केकचं सेम असंच करतो, सेम तसंच करायचं. त्यानंतर कोथिंबीर चिरून घ्यायची, त्याच्यावरती कोथिंबीर ही छान होते टाकल्यानंतर न दिसते. आणि त्याच्यानंतर बघा आता हे असे मी कट करून घेणार आहे. कट करून घेतल्यानंतर ना बघा एका वाटीमध्ये साखर घ्यायची, साखरेचं पाणी करून घ्यायचं आणि आपण हे जे कट केलेलं आहे ह्याच्यावरती ते साखरेचं पाण्याचे 2-3 चमचे टाकून घ्यायचे.
हे बघा, असे कट करून झाल्यानंतर साखरेचं पाणी टाकून घ्यायचं. साखरेचं पाणी टाकल्यानंतर ना खूप छान लागतं, गोडही लागतं. आणि आपण आता फोडणी देणार आहोत. तर फोडणी देताना पण बघा 1 चमचा तेल घ्यायचं. त्याच्यानंतर बघा आता फोडणी देताना जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची त्याच्या आपण फोडणी द्यायची. हे बघा, फोडणी दिल्यानंतर ना आपण जे आत्ता कट करून घेतलेले आहेत ढोकळ्याचे पीस, तर त्याच्यावरती आपण हे फोडणी दिलेल्याचं जिरी, मोहरी आणि मिरची, कढीपत्ता ह्याची फोडणी दिलेल्याचं तेल जे आहे ते आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आता आपण जी कोथिंबीर कट केली होती ती कोथिंबीरही टाकणार आहोत. आणि जे खोबरं आहे त्याला त्याचा थोडासा खीस करून घ्यायचा आणि ते टाकायचं, तेही खूप छान लागतं. तुम्ही हे जे ढोकळा जे बनवलेला आहे आपण, हे जे आहे ते आपण ग्रीन चटणीबरोबर खाऊ शकतो. या जर चिंच पाणी जर असेल तर तुम्ही चिंच पाणीसोबत सुद्धाही खाऊ शकता. खूप छान होते, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंटही करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि सबस्क्राईब नक्की करा. कसा बनवला आहे व्हिडिओ या मी रेसिपी कशी बनवली आहे हे कमेंटमध्ये करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.